नागपंचमीच्या दिवशी हे खास उपाय केल्यास महादेव होतील प्रसन्न. हिंदू धर्मात नागदेवतांना भरपूर महत्त्व दिले जाते. नागदेवतांच्या पूजेचा महत्त्वाचा सण नागपंचमी देशभरात श्रद्धेने आणि उत्साहाने साजरा केला जातो. हा दिवस सापांप्रती आदर व्यक्त करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी एक विशेष प्रसंग आहे. यावर्षी नागपंचमी 29 जुलै 2025 रोजी साजरी केली जाईल. असे मानले जाते की या दिवशी विधीपूर्वक नागदेवतेची पूजा केल्याने कालसर्प दोषापासून मुक्तता मिळते आणि घरात सुख आणि समृद्धी येते. चला जाणून घेऊया असे काही खास उपाय ज्याद्वारे तुम्ही नागपंचमीला नागदेवतेला प्रसन्न करू शकता आणि तुमचे घर धन आणि धान्याने भरू शकता. नागपंचमीला या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. सापांना दूध पाजणे. नागपंचमीला सापांना दूध पाजणे हे सर्वात महत्त्वाचे मानले जाते. तथापि लक्षात ठेवा की सापांना थेट दूध पाजू नका, त्याऐवजी सर्पमित्राद्वारे किंवा सर्पमंदिरांना भेट देऊन दूध अर्पण करा. नाग नागिन जोडीची पूजा. या दिवशी नाग नागिन जोडीच्या मूर्तीची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही धातूपासून बनवलेल्या मूर्तीची किंवा मातीपासून बनवलेल्या मूर्तीची पूजा करू शकता. त्यांना हळद, रोली, तांदूळ आणि फुले अर्पण करा. यामुळे वैवाहिक जीवनात आनंद आणि शांती टिकून राहते. नाग नागिन जोडीची पूजा. या दिवशी नाग नागिन जोडीच्या मूर्तीची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही धातूपासून बनवलेल्या मूर्तीची किंवा मातीपासून बनवलेल्या मूर्तीची पूजा करू शकता. त्यांना हळद, रोली, तांदूळ आणि फुले अर्पण करा. यामुळे वैवाहिक जीवनात आनंद आणि शांती टिकून राहते. रुद्राभिषेक करा. नागपंचमीला भगवान शिवाचा रुद्राभिषेक करणे खूप फलदायी आहे. नागदेवता देखील रुद्राभिषेकामध्ये राहतो, ज्यामुळे त्याचे आशीर्वाद मिळतात. जर तुम्हाला कालसर्प दोषाचा त्रास होत असेल तर तुम्ही या दिवशी रुद्राभिषेक करावा. नागपंचमीच्या दिवशी सर्पमित्रांना कपडे, अन्न आणि दक्षिणा दान करणे देखील शुभ मानले जाते. असे केल्याने नागदेवता प्रसन्न होते आणि तुम्हाला त्यांचे आशीर्वाद मिळतात. नागमंदिराला भेट द्या. जर तुमच्या जवळ नागमंदिर असेल तर नागपंचमीच्या दिवशी तिथे जा आणि नागदेवतेचे दर्शन घ्या आणि त्यांची पूजा करा. मंदिरांमध्ये नागदेवतेला अर्पण केलेल्या वस्तू अधिक शुभ मानल्या जातात. पिंपळाच्या झाडाची पूजा. पिंपळाचे झाड सापांचे निवासस्थान मानले जाते. नागपंचमीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा आणि त्याची प्रदक्षिणा करा. यामुळे नागदेवता देखील प्रसन्न होतात. घरात सापांचा फोटो किंवा पुतळा ठेवा. तुम्ही तुमच्या घरातील पूजास्थळी सापांचा फोटो किंवा पुतळा ठेवू शकता. त्यांची दररोज पूजा केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि संपत्ती वाढते. नागपंचमीचे महत्त्व. shravan महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी नागपंचमी साजरी केली जाते. या दिवशी सापांना दूध पाजण्याची, त्यांची पूजा करण्याची आणि त्यांना प्रसन्न करण्याची प्रथा आहे. शास्त्रांनुसार सापांना भगवान शिवाचा हार मानले जाते आणि भगवान विष्णू देखील शेषनागावर झोपतात. म्हणून सापांची पूजा केल्याने या दोन्ही देवांचे आशीर्वाद देखील मिळतात.